नवे पोलीस आयुक्त म्हणाले, Solapur च्या क्राईम पॅटर्नचा अभ्यास करणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur चे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी आपल्या पदाची सूत्र मावळते पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांच्याकडून स्वीकारली. Solapur आतील DCP, ACP यांच्याकडून ब्रीफिंग घेऊन गेल्या 10 वर्षातील Solapur च्या क्राईम पॅटर्नचा अभ्यास करून जनतेला जास्तीत जास्त चांगली सुविधा देण्यावर माझा फोकस असेल, असे ते म्हणाले.
जे DCPs, ACPs आणि जे PSOs जे आहेत त्यांच्याकडून ब्रीफिंग घेणार आहे. मागच्या 10 वर्षाच्या क्राईम पॅटर्न अनालाइज करून ज्या ज्या दृष्टीने पोलीस हे जे जनताला सेवा देत आहेत त्यात काय सुधारणा करू शकेल, काय इम्प्रूव्हमेंट करू शकेल, त्यावर फोकस करून will go ahead with my professional duties.
M Rajkumar हे तामिळनाडू केडरचे 2010च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. यांनी आजवर गडचिरोली, नागपूर, मुंबई आदी ठिकाणी काम केलंय. आता त्यांच्या कामाची स्टाईल कशी असेल याची उत्सुकता शहरवासियांना आहे. Solapur आतील दमाणीनगरमध्ये इलिझियम क्लबनं जामश्री रियाल्टीच्या सहयोगानं सुरू केला 5 एकरांमध्ये फिटनेस क्लब. पंतप्रधान नरेंद्र मोदी संसदेत म्हणाले, राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 400 पेक्षा जास्त जागा मिळतील, यातील भाजपच्या जागा 370 असतील.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
मनोज जरांगे पाटील म्हणाले, माझ्या मागे शरद पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कोणाचाही हात नाही. 10 तारखेपासून आंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसणारच. अनिल कवडे झाले पुणे विभागीय आयुक्त, सौरभ राव यांची बदली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेहरूंवर केली टीका. नेहरू भारतीयांना आळशी आणि कमी अक्कल असलेले आहेत असे म्हणत होते.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
पुण्यात इनोव्हेशन फाउंडेशनच्या वतीनं 17 आणि 18 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या इनोव्हेटिव्ह टेकथॉन स्पर्धेत 9 राज्यातील 250 स्पर्धक संघांनी घेतला सहभाग.
विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले, मुख्यमंत्री IAS नसलेल्या अधिकाऱ्यांना महत्त्वाची पदं देतात. पोस्टर्स किंवा रॅलींमध्ये लहान मुलांना सहभागी करता येणार नाही. लोकसभेच्या निवडणुकांसाठी निवडणूक आयोगानं मार्गदर्शक सूचना केल्या जारी. पंतप्रधान मोदी म्हणाले, काँग्रेसला एक चांगला विरोधक व्हायची संधी मिळाली होती, पण त्यासाठी 10 वर्ष कमी नव्हते. पण सध्याच्या परिस्थितीसाठी तेच जबाबदार. सिटिंग मुख्यमंत्र्याला अटक करणं चूक आहे. ईडीचा वापर करून सरकार पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. भाजपच्या अशा राजकारणानं देश चालणार नाही. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची झारखंडमधील सत्ता संघर्षावर प्रतिक्रिया.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
शंभूराज देसाई म्हणाले, मराठा आरक्षणासंदर्भात मार्ग निघत नसल्यानं मनोज जरांगे पाटलांनी आता आंदोलन करू नये. मंत्रिमंडळ बैठकीत मराठा आरक्षणावरून भुजबळांनी कुठलाही आक्षेप नोंदवलेला नाही. युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊतांना 2 दिवसांची पोलीस कोठडी. पंतप्रधान मोदींच्या पोस्टरला काळं फासल्याचं प्रकरण. मुंबईकरांना यंदाही मालमत्ता करवाढ नाही. नमो महारोजगार अंतर्गत 2 लाख रोजगार देणार. शिंदे कॅबिनेटनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतले 20 मोठे निर्णय. सुप्रिया सुळेंविरोधात अजितदादा घरातीलच उमेदवार देणार, आम्हीही लढू. अजितदादांना रोहित पवार यांनी दिलं ओपन चॅलेंज. झारखंडचे मुख्यमंत्री चंपई सोरेन यांनी विश्वासदर्शक ठराव जिंकला. बहुमत चाचणीत सरकारच्या बाजूनं सर्वाधिक मतं.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati गल्ली, Solapur. मोबाईल 9552744799.
तुम्ही मला आमदार नाही केलं, जनतेनं मला आमदार केलं. 4 पिढ्यांना पुरेल इतकी संपत्ती माझ्याकडे आहे. दीपक केसरकर यांची उद्धव ठाकरेंवर टीका. उद्धव ठाकरे म्हणाले, अबकी बार भाजप तडीपार. मी पंतप्रधानांना नाही, तेच मला शत्रू मानतात, कारण त्यांनी आपली शिवसेना फोडली, शिवसेना चोरली.
लोकसभेच्या जागेसाठी महायुतीत कलगीतुरा. शिवसेना आणि भाजपच्या राज्यातील अनेक जागांवर दाव्यांमुळे राष्ट्रवादीची कोंडी. उद्धव ठाकरे, तुम्ही फक्त भाषणात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता. तुम्ही सत्तेसाठी सोनिया गांधींपुढे गुडघे टेकता. भगव्याला छेद देण्याचं पाप आपण केलंय. भाजपनं ट्विटरद्वारे उद्धव ठाकरेंवर केली टीका. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.